सो हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? मजेत ना? सो आपला हा पहिला ब्लॉग आहे. या अन्वी मॅडम यांचा ब्लॉग आहे तो,
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूँ?
नाही का? सो आम्ही आता ऑफिसमध्ये बसलोय आणि बघतोय, ट्राय करतोय. फर्स्ट टाइम आहे आमचा पण ब्लॉग,
अच्छा, हमको सिखा रिया है.
ट्राय करून बघतोय ना, जमतोय का आम्हाला? काय हो, जमणार का?
जमणारच.
जमणार जमणार, <laughs> जमवून घेणार, बरोबर.
नाही झाला तरी आम्ही जमूनच घेऊ.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा, सो आज आमचा पहिला ब्लॉग आहे, तर जरा बोबडी वळली तर समजून घ्या. काय आणि मॅम?
हा, कारण का उद्या गटारी आहे म्हणून याची बोबडी आजच वळली आहे.
गटारी आहे, हा गटारी आहे. <laughs> आजच वळली. मग गाणी लावा आपली काहीतरी स्पेशल.
आपली चालूच असतात
ऑफिसमध्ये बसून असंच टाइमपास जरा बघितलं, ट्राय करतोय है ना, जरासा जमलं तर
देवदासची गाणी लावली.
देवदासची गाणी लावू, देवदासची नका लावू. <laughs> तो कसा दिसतोय? अरे दिसतोय का नाही?
शेट्टी सर, आपके जमाने के गाणे लगाए.
शेट्टी सरांच्या जमान्यातली गाणी लावली आम्ही आज. हाय.
हे काय?
क्या गुंडा बनेगा रे तू?
काय ना काय करत बसायचं नाही, टाइमपास म्हणून.
हा एवढा राहुल इथे पसारा बनवून ठेवलाय.
हे बघा पसारा बघा केवढा करतो मी, आले आले लय पसारा करतो. हे आता हे झाले याला खूप दिवस लसूण चिवडा आणून ठेवलेला, तो पडला असंच नरम पडला अख्खा,
ही एक बाटली आमची इमलीची संपली.
संपली. आता मोठा आणलाय डायरेक्ट डब्बा, डब्बा डायरेक्ट आणून ठेवला आम्ही आज.
मग आम्ही डायरेक्ट हा डब्बा आणलेला आणि तो पण आता संपत आलाय.
आज आम्ही एक पार्सल आणलेलं आहे, भारी पार्सल आणलंय. तो स्टोव आता आतमध्ये येतो, गॅस स्टोव आहे.
त्यात
आता तो बॅ बॉक्स पूर्ण फाटलाय, असा फाटला फुटलाय पूर्ण, नाही का? अजून एक पार्सल आहे. काय याच्यात काय हे नुसते पार्सल मागवत असतात त्यांना, काय मिशो आहे त्यांचा.
हे मी भांडी घासायसाठी मागवलंय.
भांडी घासायसाठी आहे बघा. तो स्टोव असतो ना आपला स्टोव, तो आणून ठेवलाय मस्त. पिकनिक वगैरे जाऊ तेव्हा वापरायचा. काय बनवणार त्याच्यावर?
तुम्हाला दाखव आम्ही मॅगी.
मॅगी वगैरे. मॅगी आज बनवणार होतो, पण मी बोललो नको मॅगी नको, जायचंय मला पण, है ना. तुम्ही किती सात वाजता या सात वाजता निघतात, मी लगेच पळून जातो. ट्रेननी जायचं असतो ना आपण, नेरळला जातो मस्त की. काय हो शेट्टी सर बघताय, हा काय बडबडतोय, हा बडबड काय करतो अशी.
बजरंग बली.
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ।
कशी बोललेलो ना तुम्हाला, आम्ही मस्त गॅस आणली. कुठे हो? हा हे बघा, हे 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 आणलं. आता आम्ही चालू करून बघतो, चालू करून बघूया आपण.
मिनी पोर्टेबल गॅस.
ती दाखवतो तुम्हाला पण दाखवतो, बघा मस्त आहे. अं, तसंच तसं ओके. त्या साईडला बरं, या साईडला, माझ्या साईडला. हा बस. हा हे बघा, आता ही अशी आहे मस्त आपल्याला पिकनिकला.
अशा प्रकारे आता हा आम्ही मस्त लावलेला आहे.
ह्याला फिरवा जरासा गॅस. हा बस बस. हे बघा, हा हा कसं मग पिकनिकसाठी एकदम भारी.
हात पण होतो का? हो, आग लागायची नाही तर.
फास्ट होतो. बस बस बस, फुटायचा आग लागायची. भारी आहे ना? असं आहे बघा, याला बटन असं आहे. जरासं आपण बघूया. हा, असा. हा शेकोटीसाठी पण भारी यार थंडीत.
हा, थंडीत ना आता शेकोटी.
हा
हा हा.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे।
चला आता आपला फर्स्ट व्लॉग होता आज. बघा कसा आवडतो का तुम्हाला. आता स्वामी मॅडमने मस्त पॅकिंग वगैरे करून ठेवले. आता चॉकलेट खातात, एकटे एकटे चॉकलेट खातात का, आम्हाला विचारत नाही. हा विचारतच नाही. हे बघा आत्ता देतात, नको आता मला नको, द्या द्या. नाही का, तुम्ही पण खा. कसा आवडला का नाही तुम्ही आम्हाला सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा.
चला बाय.